नमस्कार. विकसित भारत बिल्डथॉनच्या अंतर्गत आम्ही श्री विमलेश्वर विद्यालय बेंबळेचे विद्यार्थी, इयत्ता 10वी, टीम विमलेश्वर, आत्मनिर्भर शेतकरी व शाश्वत शेती या उद्दिष्टाला अनुसरून हातभार लावण्यासाठी काही उपाययोजना सादर करीत आहोत. प्रोजेक्ट आयडिया अशी की स्मार्ट ड्रेनेज सिस्टीम. नमस्कार. विकसित भारत बिल्डथॉन 2025च्या अंतर्गत आम्ही श्री विमलेश्वर विद्यालय शाळेचे विद्यार्थी, इयत्ता 10वी, टीम विमलेश्वर, आत्मनिर्भर शेतकरी व शाश्वत शेती या उद्दिष्टाला हातभार लावण्यासाठी काही उपाययोजना सादर करीत आहोत. आमच्या टीमचे सदस्य मी अमृता महादेव सुतार.
मी सुहास कृष्णा अनपट.
मी श्रुती नामदेव गायकवाड.
मी आर्या प्रशांत साठे. मी अनुष्का किरण मोरे.
आमच्या टीमला जाणवलेली समस्या असे की शेतामध्ये जास्त पाणी साचल्यामुळे किंवा जास्त पाऊस झाल्यामुळे शेतामध्ये पाणी साचून राहते. त्यामुळे मुळं कुजतात, शेतामधील ऑक्सिजनची लेवल कमी होते, तसेच आपल्या पिकाची नासाडी होते व शेताची सुपीकता कमी होते. त्यावर प्रोजेक्ट आयडिया अशी की स्मार्ट ड्रेनेज सिस्टीम. वरील उपाययोजना असा की स्मार्ट ड्रेनेज सिस्टीम, एक सेन्सरयुक्त बेल्ट पाईप सिस्टीम जी शेतातील आर्द्रतेचा मॉइश्चर स्तर तपासते. बेल्ट शेताच्या खालच्या भागात बसवला जातो. मातीतील ओलावा ठराविक मर्यादेपेक्षा जास्त झाला की बेल्टमधील सेन्सर कंट्रोलला सिग्नल देतात. आपोआप ड्रेनेज व्हॉल्व्ह उघडतो. अतिरिक्त पाणी बाहेर सोडले जाते. त्या अतिरिक्त पाण्याचे आपण नंतर वापर करू शकतो. नंतरच्या सिंचनासाठी ते पाणी वापरले जाऊ शकते व त्या पाण्याचा पुनर्वापर होऊ शकतो.
मी तंत्रज्ञानाचा वापर कसा करण्यात येतो हे सांगणार आहे. पहिला, ESP32 moisture sensor म्हणजे पाण्यातील आर्द्रता वाढवण्यासाठी. 2, Arduino ESP32 controller म्हणजे नियंत्रण प्रणाली. 3, सोलार एनर्जी पॉवर युनिट म्हणजे विजेची बचत कशी करायची. 4, स्मार्ट ॲप म्हणजे मोबाईलवर पाण्याचा डेटा व नियंत्रण.
ह्या तंत्रज्ञानामुळे आपल्याला होणारे फायदे खालीलप्रमाणे आहेत, जसे की पिकांचे नुकसान टळते, पाण्याचा अपव्यय थांबतो, जमीन ओलसर व न पाणथळ राहते, एकाच पाण्याचा पुनर्वापर करणे शक्य होते. स्वदेशी तंत्रज्ञानामुळे आपला खर्च कमी होतो.
नाविन्य: पारंपरिक निचरा पद्धतीऐवजी smart active drainage, reuse of water संकल्पना, पाणी, वीज व मजुरी बचत. आर्थिक अंदाज: मॉइश्चर सेन्सर 1500 रुपये, आर्डिनो कंट्रोलर 1000 रुपये, पाईप अँड बेल्ट सेटअप 2000 रुपये, मिनी सोलार पॅनल 2500 रुपये, टोटल 7000 ते 8000 रुपये.
विकसित भारताचे नाते हा प्रकल्प आत्मनिर्भर शेतकरी व शाश्वत शेती या उद्दिष्टाला जोडलेला आहे. शेतकरी तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती सांभाळतो व शेतीचे पालनपोषण करतो. पर्यावरणपूरक व जलसंधारण व डिजिटल डिजिटल भारताला जोडणारा उपाय.
जमिनीचा आदर करा, शेतकऱ्याचा सन्मान करा. मातीशी नातं जपा, देशाचं भविष्य घडवा. Viksit Bharat Buildthoan 2025.